नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या पाणी पुरवठा व आरोग्य विभागाचा बेजबाबदारपणा उघडकीस आला आहे. तळेगाव दाभाडे नगर परिषदेतील कर्मचारी व अधिकारी नागरिकांच्या जीवाशी खेळत असल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. आरोग्य विभागाचे कर्मचारी तुंबलेली गटारं चेंबर उघडून मोकळी करीत असताना त्याच गटारात चक्क जलवाहिनीचा व्हॉल्व असल्याची धक्कादायक बाब मंगळवार दिनांक अकरा जून रोजी उघडकीस आली आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्याबाबत तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या पाणी पुरवठा आणि आरोग्य विभागाचा बेजबाबदार कारभार या निमित्ताने पुन्हा एकदा अधोरेखित झाला आहे. पाणी पुरवठा, आरोग्य आणि रस्ते आदी मूलभूत सुविधांबाबत अनियमिततेमुळे कायम चर्चेत असलेल्या तळेगाव नगर परिषदेच्या पाणी पुरवठा आणि आरोग्य विभागाचा बेफिकिरी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. मराठा क्रांती चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक रस्त्यावरील गटर तुंबल्याने रस्त्यालगतच्या उमंग मेडिकल समोर असलेल्या पदपथावरील गटाराचे चेंबर आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांनी उघडले. तुंबलेल्या गटारीतील घाण काढली असता त्यात चक्क जलवाहिनीचा वॉल्व उघडकीस आला. विशेष म्हणजे चेंबरच्या झाकणाला छिद्र पाडून त्याद्वारे या ठिकाणचा वॉल्व चालू बंद करून नित्यनियमाने पाणी सोडणारा पाणीपुरवठा विभागाचा कर्मचारी देखील गेली कित्येक वर्षे याबाबत अनभिज्ञता दाखवत असल्याचे दिसते. या जलवाहिनीमधून भालेराव कॉलनीसमोरील काही भाग तसेच चाकण रस्त्यालगतची हॉटेल्स आणि रहिवासी इमारतींना पाणीपुरवठा केला जातो. नगर परिषदेच्या पाणीपुरवठा विभागाला शहरात ठिकठिकाणी वॉल्वमधून वर्षानुवर्ष होणारी पाणी गळती अद्यापही रोखता आलेली नाही. या ठिकाणी गटार बांधण्यापूर्वी जलवाहिनी आणि वॉल्व अस्तित्वात असावी, मात्र त्यानंतर गटारीचे बांधकाम करणाऱ्या नगर परिषद प्रशासनाच्या लक्षात का आलं नसावं याबाबत नागरिकांनी आश्चर्य व्यक्त केलं आहे. ही बाब उघडकीस आल्यानंतर परिसरातील नागरिकांनी त्रागा करत नगर परिषदेच्या पाणीपुरवठा आणि आरोग्य विभागाच्या गलथान कारभाराबाबत तीव्र रोष व्यक्त केला आहे. या ठिकाणच्या गटारातील वॉल्व बंद करून दुसरीकडे स्थलांतरित करावा, नागरिकांवर भरमसाठ कर लादणाऱ्या नगर परिषद प्रशासनाने नागरिकांना पाण्याच्या शुद्धतेची जाहीर हमी द्यावी अशी नागरिकांची मागणी आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.